गावाकडची सकाळ. आई उठलेली आहे सकाळी, तर दारामध्ये अंगणामध्ये झाडून घेत आहे. अंगणामध्ये असे गुलाबाचे झाड, झेंडूचे लावलेले आहेत, नारळाचं झाड आहे. आई झाडून घेत आहे अंगणामध्ये. कोरफड पण आलेली आहे, एवढी मोठी झाली आहे कोरफड पण, फुलं. आता घरात जाऊन बघूया. सानू दिदी आणखीन उठलेली नाही. सानू दिदी अशी झोपलेली आहे आणखीन. गावाकडे खूप थंडी आहे. ही बैलगाडी आहे आमची. हा रोड आहे आमच्या गावातून केजला जाण्यासाठी. हे आमचं घर आहे, रोडवरून असं दिसतंय घर. हे लाईट आहे आमच्या इथं दारात समोर लावलेलं. म्हशीचं दूध काढणार आहे आई, तर म्हशीच्या वासराला आपण सोडूया. म्हशीचं वगार सोडलेला आहे, तर आता प्यायला गेले. बघा वगार पेत आहे म्हशीला. <clears throat> बकरा आहे आमचा, फिरत आहे मोकळा. हा पण छोटा बकरा आहे. ही शेळी, हे पण छोटा बकरा आहे. हे बैल, ही दुसरी म्हैस आहे. सानू दिदी आईसोबत म्हशीचं दूध काढण्यासाठी आलेले आहे चरवी घेऊन. आता आई म्हशीचं दूध काढणार आहे. आई दूध काढत आहे आता म्हशीचं. सानू दिदी पण आलेली आहे इकडे दूध काढताना बघायला. सानू दिदी बघा कशी करते. सानू दिदी पण आलेली आहे इकडं दूध काढताना बघायला माझ्यासोबत. हा बोकड बघा आमचा, साबण खायला आहे कपड्याची. खवा कराय कढई चुलवणावर ठेवली आहे. कढईत बघा दूध टाकून घेतलाय. आता खवा करणार आहोत. आता खवा होत आलेला आहे आपला. बघा ते चुलवण खवा ठेवलेला आहे कढईमध्ये. खवा आता होत आहे, तयार झालेला आहे. खाली कढई उतरलेली आहे अशी बघा खवा. आता आज आम्ही आलेलो आहोत हरभऱ्याच्या शेतामध्ये. हे हरभरा आहे, हरभऱ्यामध्ये थोडी ज्वारी पण टाकलेली आहे. दादा आलेले आहेत तिकडनं. आता आम्ही ज्वारी काढण्यासाठी जाणार आहोत. तर जाता जाता आहे हरभरा असा आहे आलेला, हरभरा असा लागलेला आहे, घाटे आलेले आहेत त्याला.
ही आहे नदी आमच्या गावची. ह्या नदीमध्ये बघा, आता थोडंसं पाणी आटलेली आहे नदी, आता थोडं बहुत असं पाणी आहे नदीमध्ये. हे शेवग्याचं झाड आहे आमच्या शेतातलं, त्याला शेंगा अशा लागलेल्या आहेत, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत त्याला.
ते वरती ही दिसते का हे?
आपण गव्हाच्या शेतात आलेलो आहोत. इथंच गहू आहे, शेवग्याच्या शेत झाडाच्या बाजूलाच हा गहू असा आलेला आहे आपला. हे असं कळकाचं झाड आहे, त्याला असं वेगळंच काहीतरी झालेलं आहे, ते असं वाकलेलं आहे पूर्ण असं. हे बघू शकता, इथं मोहोळ आहे एक, मधमाशा बघू शकताय किती आहेत ती ह्या. आज दुपारनंतर आम्ही ह्याला आता झाडणार आहोत खाण्यासाठी. गव्हाला कालच पाणी दिलेलं आहे, असं पूर्ण चिखल झालेला आहे, त्यामध्ये आतमध्ये जाता येणार नाही गव्हामध्ये. हा पूर्ण 1 एकर गहू आहे आणि बाजूला 1 एकर लावलेला आहे. ही आमची विहीर आहे, विहिरीमध्ये पाणी आहे, त्या बघू शकताय. इथं मोटर बसवलेली आहे, विहीर बांधून घेतलेली आहे दगडाने. ही आमच्या आजोबांनी बांधलेली आहे विहीर. विहीर भरपूर जुनी आहे. हे गव्हाचं शेत असं पूर्ण दिसत आहे. हे गहू बघा, गहू आता वाढलेला आहे, पूर्ण निसवलेला आहे. हा गहू बघा असं वाढलेला आहे. आता आपण जात आहोत ज्वारीच्या रानामध्ये. तर हे चिंचाचं झाड आहे बघा, चिंचा लागलेल्या आहे त्याला भरपूर. या ठिकाणी लिंबाचं झाड आहे. इथं आमचं 10-15 वर्षापूर्वी जुनं घर होतं, आता ते पाडून आम्ही तिकडे नवीन घरी गेलेलो आहोत. हे बघू शकताय, जुन्या घराचे भिंतीचे दगड वगैरे असे पडलेले आहेत इथे. इथे आमचं जुनं घर होतं. आता ही ज्वारी आहे, आता ज्वारी काढायला आलेलो आहोत आपण. भरलेले आहे, बघू शकताय ज्वारीला अशा प्रकारे दाणे भरलेले आहेत. हे बघा, अशी आणखीन ज्वारी आहे इकडे, भरपूर काढायची राहिलेली आहे ही. आजपासून सुरुवात केली आहे. आता ही आई आहे, ज्वारी काढत आहे. आता हे दादा पण ज्वारी काढत आहेत.
सानूची मम्मी पण आलेली आहे ज्वारी काढायला. हे बघा, त्यांनी सकाळपासून एवढी ज्वारी काढलेली आहे. हा आहे पांदीचा रस्ता. ही आमच्या आजोबांची समाधी आहे इथे आणि हे बेलाचं झाड आहे इथे. आणि ह्या पांदीच्या रस्त्याने आलेलो आहोत. आता इकडे आलेलो आहोत. उन्हाळी बाजरी पेरलेली आहे त्या शेतामध्ये. खालच्या साईडनं थोडी मका पेरली आहे जनावरांसाठी. इथून खाली मका आहे, बाजरी पेरलेली आहे. बाजरी अशी एकदम चांगली आलेली आहे, उन्हाळा बाजरी आपली. बाजरीला आता पाणी देण्यासाठी स्प्रिंकलर लावलेला आहे. सध्या लाईट गेलेली आहे, त्यामुळे बंद आहे. बाजरी बघू शकताय, अशी एकदम चांगली आलेली आहे. बाजरी बघा, बाजरीला आज खत पेरणार आहोत आम्ही. तर मी आता सकाळ सकाळ आलेलो आहे बाजरीकडे. बाजरी अशा प्रकारे आलेली आहे. शेतामध्ये कडेला मोठं चिंचाचं झाड आहे. बघा, असे पिकलेले आहेत. दुसऱ्या शेतातला गहू आहे. गहू बघा असं आलेला आहे, मोठाले एकदम झालेला आहे. आता एक महिना लागेल तरी आणखीन याला. आता आपण सानू दिदीसाठी हरभर उपटून घेऊ. हरभरा घेतलेला आहे. सानू दिदीला खूप आवडत आहे हरभरा, त्याच्यामुळे सानू दिदीला आपण हरभरा खायला घेतलेला आहे. आता आपण ज्वारीच्या शेतामध्ये आलेलो आहोत. साईडला इथे कांदे लावलेले आहेत. हा लसूण लावलेला आहे. लसूण असा आलेला आहे. हे कांदे पण बघू शकता असे आलेले आहेत. हे बघा, मेथीची भाजी पण टाकली होती, त्याला आता शेंगा आलेल्या आहेत. हे कांदे बघा, असे कांदे असे मोठे झालेले आहेत. हे हे लसूण आणि ही ज्वारी आहे. हे मका पण आहे. मकाला बघा असे कणीस लागलेले आहेत. कांदे, ही ज्वारी, ज्वारीला असे आणि कवळे आहेत कणसं.
या कोपऱ्यामध्ये कांदे लसूण लावलेला आहे आणि या साईडला ज्वारी आहे. दादा असे आलेले आहेत हे घेऊन ज्वारीचा कडबा म्हशीसाठी. इथून बघा ज्वारी अशी पूर्ण दिसत आहे. केजला जाणारा रोड आहे. केज फक्त 5 किलोमीटर आहे आमच्या घरापासून. पूर्ण बघितलं तर ज्वारीचं शेत पूर्ण असं दिसत आहे. इथून लिंबाचं झाड आहे, कडू लिंबाचं. दादा जात आहेत असे रोडने. कुत्रा बघा रोडवर माणसांना मागं लागून चावतोय. आपण घराजवळ आलेलो आहोत. हे बघा, आमचे बैल इथं असे बांधलेले आहेत. म्हैस आहे तिकडे. आता दादा आलेले आहेत. हे बैलगाडी आहे आमची. इथं आता आले आता सानू दिदी चालत येत आहे इकडे. दिदी हरभरा घेत आहे खायला बघा. आहे. हे आहे आमचं गावाकडील घर. दिदी आता हरभरा खात आहे. सानू दिदी खा. सानू दिदीला खूप आवडत आहे, त्यामुळे सानू दिदी खात आहे.